सहाय्यक शिक्षक, गुरुकृपा प्राथमिक विद्यालय, कल्याण पश्चिम येथे तीस वर्ष एक महिना अठरा दिवस इतकी नोकरी करून आज सेवानिवृत्त होत आहे.
पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा.
नमस्कार, मी महेंद्र सोनवणे, गुरुकृपा प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक. आज गुरुकृपा प्राथमिक विद्यालयातील श्री गोखले सर यांचा सेवानिवृत्ती समारंभासाठी कार्यक्रम घेण्यात आला. असं म्हणतात, अशी काही लोक जगामध्ये असतात की त्यांच्याकडनं तुम्ही फक्त घेत राहा आणि ते देत राहतील. असेच एक व्यक्तिमत्व हे आम्हाला आमच्या शाळेमध्ये लाभलेलं होतं, गोखले सर.
श्री जितेंद्र गोखले सरांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने मला भावलेला मित्र ह्या कवितेतून मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे पार्टी नकोय मित्रा तुझी. मोकळं थोडं स्वतःला सोडत जा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यातसुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा जप लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा. धन्यवाद.
श्री गोखले सर के सेवानिवृत्ति होने वाली है उनकी, तो मैं उनके लिए एक अपनी भावना गाने में सादर करने वाली हूँ. गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया, प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, उनसे ही जन्नत है.
गोखले सर त्यांनी त्यांच्या एकतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या स्पर्धा भरवल्या, स्पर्धेमध्ये भरघोस विद्यार्थ्यांना सहभाग करून घेतलं, कितीतरी ट्रॉफ्या मिळाल्या, चौऱ्याऐंशी स्पर्धाचा त्यांना नंबर आलेले आहेत, एवढं त्यांचं या शाळेसाठी योगदान दिलेलं आहे.
सहशालेय उपक्रमात ते हिरारीने भाग घेतात, अतिशय उत्साहाने ते काम करतात. नाटक, वेशभूषा, गायन, कविता तर त्यांना खूप अतिशय आवडते. ते कोणावरही सुद्धा एका मिनटात असं समोर कोणालाही बघितलं तरी ते त्यांच्या त्यांच्यावर कविता करतात आणि त्यांना खूप पारितोषिके मिळालेली आहेत.
आणि एकदा तर एकशे दोन विद्यार्थी बसून चौऱ्याहत्तर मुलांना पहिला आणि दुसरा क्रमांक त्यांनी आणून दिला होता. म्हणून त्यांना आम्ही या स्वेच्छानिवृत्ती निमित्ताने मी सांगेल की सर, तुमचं योगदान आम्ही कधी वाया जाऊ देणार नाही, तुमचा सतत आम्ही आठवण काढू आणि ज्याप्रमाणे तुम्ही यापूर्वी काम केलं यानंतरही तुमचं योगदान हे आमच्या शाळेसाठी, संस्थेसाठी द्यावं अशी मी सर्वांतर्फे तुम्हाला जाहीर विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
गोखले सर म्हणायचं म्हणजे सर्व गुण संपन्न.
सर्व गोष्टीची आवड, हिस्ट्री विषयावर त्यांचा ताबा होता. अगदी न बघतासुद्धा ते सोडत. आणि विद्यार्थ्यांबाबत तर त्यांचं इतकं जवळचे संबंध होतं की विद्यार्थी आणि ते एकत्र कधी असायचे हे कळूनच यायचं नाही. सारखे विद्यार्थ्यांमध्ये असायचे, विद्यार्थ्यांमध्ये रमून जायचे. विद्यार्थी जवळजवळ त्यांचे मित्रच जवळजवळ असायचे. आणि कविता लेखन करायची खूप आवड होती. स्पष्ट वक्तेपणा त्यांच्याकडे होता. सगळ्या गोष्टीची आवड होती, सहकार्याची आवड होती. धन्यवाद.
नमस्कार. गुरुकृपा प्राथमिक विद्यालय कल्याण पश्चिम येथे मी निसो निलिमा निलेश वाबळे आज सत्कार मूर्ती श्री गोखले सर यांच्या सेवानिवृत्तबद्दल मी आज माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तर सन्मान्य व्यासपीठ, आजचे सरकार मूर्ती, माननीय अध्यक्ष, अतिथी आणि सहकारी शिक्षक, आज निरोपाचा हा दिवस आहे. आपल्याला कधी ना कधी आपल्या जीवनातसुद्धा, प्रत्येकाच्या जीवनात हा सेवानिवृत्तीचा ज दिवस येणार आहे. म्हणूनच आजचा हा निरोपाचा कार्यक्रम आपल्याला अविस्मरणीय आठवणीचा सोहळा इथे बनवायचा आहे असे मला वाटते. गेली कित्येक वर्ष ईश्वरीय तेजाचा अंश घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणारे आपले ज्येष्ठ सहकारी श्री शिक्षक श्री गोखले सर आज हे सेवानिवृत्त होत आहे आणि त्यांच्या या निरोपाला आजच्या सोहळ्यात मी माझे मनोगत थोडक्यात सांगणार आहे, मांडणार आहे. तर आजचे आमचे सहकारी शिक्षक श्री श्री गोखले सर सेवानिवृत्ती होत आहे आणि त्यांच्यासोबतच मी गेली तीस वर्ष शैक्षणिक सेवा करण्याचा योग आलेला आहे. त्यांची विद्यार्थ्यांमध्ये मिसळण्याची, शिकवत असलेल्या विषयाबद्दल सखोल ज्ञान आणि विषय मांडण्याची त्यांची हतोटी ही खरंच वाखणण्याजोगी आहे. इतर सहकारी शिक्षकांना ते सतत मदत करत असतात, म्हणजे त्यांची सहकार्याची वृत्ती त्यांच्यामध्ये भरपूर आहे. आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा हल्लीच्या पिढीने त्यांच्याकडून शिकण्यासाठी एक महत्त्वाचा गुण आणि तो म्हणजे आईवडिलांची सेवा. त्यांचे त्यांच्या आईवडिलांवर खूप प्रेम आहे. आज आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्या पिढीसमोर आईवडिलांची सेवा करण्याबद्दल त्यांचा हा खूप मोठा आदर्श आहे. ते आमच्या स्टाफमध्ये आमच्यासोबत नसणार याबद्दल मग आम्हाला थोडे नक्कीच त्यांचा एक आम्हाला जरा कमी भासणार आहे आहे पण असे असले तरी एका बाजूला त्यांना त्यांच्या आयुष्यात त्यांचे छंद जोपासण्यासाठी त्यांना खूप सारा आता वेळ मिळणार आहे आणि त्याचा ते सदुपयोग करतीलच अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि त्यांच्या पुढील निवृत्तीनंतरच्या सुखी व आरोग्यपूर्ण आयुष्यासाठी मी माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
गोखले सरांना पुढील आयुष्यासाठी सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि यशाचं आणि असंच लेखन करण्याचं, समाजाबद्दलची असलेली जाणीव आणि ओढ अशीच त्यांच्याबद्दल राहू दे आणि सर्व शिक्षकांबद्दल असंच प्रेम राहू दे, एवढी इच्छा व्यक्त करून दोन शब्द संपवते.
माझे पण रेंगाळू राहील या प्रांगणातच माझे मन. गोखले सर या संस्थेमध्ये आणि आपल्या संस्थेमध्ये एवढे झालेले होते की त्यांना घरी करमणार नाही. ते पूर्ण संस्थेमध्ये आणि आपल्या सहकार्यांमध्ये एकरूप झालेले होते आणि त्यांना आता त्याची उणीव ही पुढे भासेलच.
या संस्थेने मला भरभरून दिलेला आहे आणि या ज्ञानाचा उपयोग मी पुढे माझ्या विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, समाज कल्याणासाठी हा करणार आहे. त्याचप्रमाणे माझी ही पहिली इनिंग संपलेली आहे, परंतु सेकंड इनिंगमध्ये मी पुन्हा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांना मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक उपक्रमांमध्ये देखील मी सातत्याने सहभागी व्हायचा प्रयत्न करणार आहे व माझ्याकडून होईल तेवढं समाजकार्य करण्याचा प्रयत्न करेल. मला संस्थेने जी ट्रॉफी दिली सेवा कार्याबद्दल, त्याबद्दल मी संस्थेचा अतिशय ऋणी आहे व एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.